नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. आपले ईशावास्य आणि केन अशा दोन उपनिषदांचे वाचन झाले आणि आज आपण तिसरे उपनिषद कठोपनिषद सुरू करीत आहोत. पाहूया कठोपनिषदातील शांती मंत्र. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधितमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. अर्थ, हे परमात्मन, आपण आम्हा दोन्ही गुरु शिष्यांचं सर्व प्रकाराने रक्षण करा. आम्हा दोघांचे योग्य प्रकारे पालन पोषण करा. आम्हा दोघांनाही सर्व प्रकारचे बल प्राप्त हो. आम्ही मिळवलेले ज्ञान तेजपूर्ण हो आणि कोणाकडूनही आमचा पराजय न हो. आम्ही दोघे आयुष्यभर स्नेहसूत्राच्या बंधनात राहो. आमच्यात कधीही परस्परांबद्दल द्वेष उत्पन्न न हो आणि हे परमात्मन, तिन्ही तापांपासून आम्हाला निवृत्ती प्राप्त हो. ओम शांती शांती शांती. यात दोन अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्यायात 3 वल्ली आहेत. मग चला तर या श्रवण यात्रेला. अध्याय 1, वल्ली 1, वाजश्रवस याचे दान यज्ञातील प्रसंग. ओम उशन ह वै वाजश्रवसः सर्ववेद संददौ तस्य ह नचिकेता नाम पुत्र आस. अर्थ असा आहे, वाजश्रवस नावाच्या ब्राह्मणाने सर्व धन, गोधन, अश्वधन व रौप्य, सुवर्ण, मोहरा सर्व काही दान केले. तो दानाने पवित्र झाला. उशान त्याचा एक नचिकेता नावाचा पुत्र या दान समारंभास उपस्थित होता.
पूर्वी दानशूर असत, ते दान करीत व पुण्य संपादन करीत. राजांची तर अशी प्रथाच असे की दर 5 वर्षांनी एखाद्या यज्ञाच्या निमित्ताने दानयज्ञही व्हावयाचा. सर्व खजिना रिकामा होत असे. त्यामुळे राजा निर्लोभ होई व राजाजवळ असलेला अनावश्यक पैसा पुन्हा प्रजेकडे जाई. तर वाजश्रवाने सर्व धन वेदस दान केले. त्या समारंभात नचिकेता नावाचा त्याचा पुत्र हे दानविधी पाहत होता. तम ह कुमारौ संतम दक्षिणासु नियमानासु श्रद्धा विवेशसो मन्यत. तो कुमार चांगल्या मनाचा होता. दक्षिणा वाटप त्याने मोठ्या श्रद्धेने पाहिले. त्याचे मनात असा विचार आला की पीतोदका जग्धतृणा दुग्धदोहा निरिंद्रियाः अनंदा नाम ते लोकांस्तान सगच्छती ताददत. ज्यांची जास्त पाणी प्यायल्याने तहान संपली, गवत जास्त झाल्याने भूकही संपली, दूधही काढून घेतल्याने दूधही संपले, त्यामुळे ज्यांची इंद्रिये सुद्धा काम करू शकत नाहीत अशा गायींचे म्हणजे भाकड गायींचे दान करणारा अनंदा म्हणजे आनंदरहित अशा लोकी जातो. घेणाऱ्याला लाभ नाही तर देणाऱ्याला दानाचे पुण्य कसे मिळेल? अर्थात परिणाम म्हणून दुःख देणारा लोक प्राप्त होईल. या विचाराने नचिकेतास आपल्या वडिलांचे विषयी काळजी वाटू लागली. स होवाच पितरं तत कस्मै मां दास्यसीति द्वितीयं तृतीयं तं होवाच मृत्यवे त्वां ददामीति. तो वडिलांना म्हणाला, पिताश्री, माझे दान कुणाला करणार? लक्ष वेधत दोन तीनदा हाच प्रश्न त्याने केला. तेव्हा वडील चिडून म्हणाले, तुझे दान मृत्यूला करतो. वडिलांचे उद्गार मनापासून नव्हते. त्या प्रसंगात प्रश्न विचारणे अप्रस्तुत होते. त्यामुळे त्यांना ते अपमानकारक वाटले, म्हणून ते चिडले. सामान्यतः लोक रागाने सुद्धा म्हणतात, गेला मसणात. असाच हा शब्दप्रयोग पिताजींनी आपल्या संवेदनाशील मुलाचे बाबतीत केला.
मुलाला असे दान चांगले नाही, ते पुण्यकारक होणार नाही असेच वाटल्याने एखाद्या प्रौढ ज्ञानाला शोभेल असा प्रश्न होता. विचारण्याच्या पद्धतीत कुमारभाव होता. त्यावर वडिलांचा विवेक सुटला. आपण एक अतीव दानशूर, सज्जन, पवित्र मानले जातो. त्या प्रतिमेलाच या प्रश्नाने धक्का दिला. त्यामुळे जो संताप निर्माण झाला त्यातून हे उद्गार बाहेर पडले, तुझे दान मृत्यूला करतो. हा प्रसंग संपला. पुढील घटना कशी घडली याचे विवेचन म्हणजे कठोपनिषद होय. या कठोपनिषदास 2 अध्याय व प्रत्येक अध्यायात 3 वल्ली, त्यातून सुमारे 120 ऋचा मंत्र आहेत. नचिकेता व यमधर्म यांचे संवाद आहेत. मृत्यू, जीवनविषयक सारे भारतीय तत्वज्ञान यमधर्माचे तोंडून नचिकेता वदवून घेण्यात यशस्वी झालेला आहे. त्यामुळे माझे दृष्टीने हे उपनिषद अत्यंत महत्त्वाचे वाटते. नचिकेतायन. वरील प्रसंगासारखा एक प्रसंग रामायणात आठवतो. राजा दशरथाला कैकईच्या दिलेल्या वरानुसार श्रीरामाला वनवासात पाठवणे भाग पडले. ते सुद्धा उद्गार राजा दशरथाने आपल्या मुखाने उच्चारले नाहीत. ते माता कैकईने रामास ऐकवले. राजाची मूक संमती समजून राम लक्ष्मण सीतेसह वल्कले नेसून वनवासात राहिले. राजा दशरथ ह्या धक्क्यातून वाचू शकले नाहीत व सारे पुढील रामायण घडले. वडिलांची आज्ञा व पुत्रधर्म श्रीरामाने असा पाळला हा पुढील पिढ्यांना आदर्शच होय. या नचिकेताच्या प्रसंगातून असे नचिकेतायन घडले ते म्हणजे उपनिषद होय. बहुनामेमि प्रथमो बहुनामेमि मध्यमः किं स्विद् यमस्य कर्तव्यं यन्मयाद्य करिष्यति. अनेकांमध्ये मी पहिला येतो. काही विषयात मी मध्यम तर आहेच, पण मला यमाला दिल्याने यमाचे तरी कोणते कार्य होईल? सर्व बाजूंनी या प्रसंगावर नचिकेता विचार करीत होता. आपणास काय करावयास हवे? यमाचे काय कार्य होईल? वडील, आई, नातेवाईक यांना काय वाटेल? विशेषतः माझे अचूक कर्तव्य कोणते? यमाला दान केल्यामुळे आपल्याला आता मृत्यूच्या सामोरे जावे लागेल असा विचार येताच त्याला अतिशय वाईट वाटले. किम कर्तव्य मूढ झाला.
कुमारपणी प्रौढत्व नव्हे, वृद्धत्व आले. यावर त्याने खूप विचार केला. अनुपश्य यथा पूर्वे प्रतिपश्य तथा अपरे, सस्यमिव मर्त्यः पच्यते सस्यमिवाजायत पुनः. मनाशीच तो बोलत होता. पूर्वीच्या लोकांच्याकडे पहा, नंतर येणाऱ्या लोकांकडे पहा. मर्त्य एखाद्या धान्य किंवा गवताप्रमाणे मरतो व धान्य किंवा गवताप्रमाणे पुन्हा उत्पन्न होतो. मरणम प्रकृती शरीरेणाम, महाकवी कालिदासांनी म्हटले आहे. पुढे एक कवी म्हणतात, मातीवर चढणे एक नवा थर अंती, पांडित्य मांडू द्यावा शब्दांचा आकांत. सौंदर्य, पराक्रम, पांडित्य, कलाकौशल्य कोणाकडे कितीही असले तरी एक ना एक दिवस मृत्यूला त्यांना सामोरे जावे लागते व मातीवर राखेचा एक नवा थर चढतो. आपणही या गवताप्रमाणे मृत्यूला सामोरे गेलो तर त्यात विशेष काय? गवत उन्हाळ्यात वाळून जाते. पाऊस पडला की त्याच गवताच्या मुळ्या पुन्हा हिरव्या होतात. सस्य श्यामला धरती होते. विचाराने मन स्थिर केले. चित्तही स्थिर झाले. अस्थिरता संपली. पित्याने उद्गारलेल्या वचनातून आपण आपला मार्ग शांतपणे शोधलाच पाहिजे म्हणून तो निश्चिंत झाला, स्थितप्रज्ञ झाला. त्याने यमधर्माकडे जावयाचे निश्चित केले. आई वडिलांना नमस्कार करून, देवाला नमस्कार करून तो घराबाहेर पडला. दक्षिण दिशेस यमाचा राजवाडा, तिकडे तो निघाला व यमधर्माच्या वाड्यासमोर पोचला. किती काळ लागला माहीत नाही. निश्चित यमधर्माचा वाडा त्याला माहीत नसता त्याने कसा शोधला? तो तरीही जिवंत होता काय? सारेच प्रश्न बुद्धी, तीव्र बुद्धीची वाट पाहणारे. ऋतंभरा प्रज्ञेने या प्रश्नाचे उत्तर देता येणे शक्य आहे. ती प्रज्ञा मला नाही, तरीही अल्पमतीला भावले ते उत्तर देतो. पटले तर वाचकांनी घ्यावे, नाहीतर या प्रश्नांची उत्तरे आपण शोधावीत. असो. कष्टाने नचिकेत यमदरबारात दक्षिण दिशेने शेकडो मैलांची वाट पायी तुडवली. कुमार नचिकेता मिळेल तेव्हा पाणी पित असे, मिळेल ते खात असे. एका ध्येयाने ध्यास घेतलेला तो पुढे पुढे आपली चाल उपाशीच करीत असे.
असे मैलोन मैल अंतर संपले. वाळवंट लागले. भास्कर तापू लागला. अखंड यमधर्माचा जप करणारा तो नचिकेता अन्नाविना त्राण संपून वाळूत पडला. यमधर्म ही देवता आहे. तिच्या आज्ञेने यमदूतांनी त्याला सदेह उचलून शीघ्र वेगाने भगवान यमधर्मांचे वाड्यासमोर आणले. येथे तो 3 रात्री भगवान यमधर्माची वाट पाहत होता. त्यानंतर जेव्हा यमधर्म आले व त्यांनी पाहिले की 3 दिवस 3 रात्री हा कुमार ब्राह्मण आपल्या दाराशी उपवाशी राहिला आहे. अत्यंत सहृदय असलेले भगवान यमधर्मराज हळहळले. त्यांच्या दारात आलेला तो ब्राह्मण अतिथी आणि 3 दिवस उपवाशी. त्यांच्यातील राजा जागृत झाला. त्यांच्यातील गृहस्थ धर्मी जागृत झाला. त्यांना कळून चुकले आपल्या हातून कर्तव्यच्युती झाली, अधर्म घडला. या काळी ही घटना घडती तर 4 शिव्या देऊन त्याला तुरुंगवास मिळाला असता. हे कलियुग आहे, ते सत्ययुग असावे. यावरून हे उपनिषद इतके जुने असावे. कर्ता माहीत नाही, काल माहीत नाही. भाषेच्या व्याकरणावरून ह या अक्षराचे वापरावरून ह म्हणजे आहे, होता. आजही आदिवासी भाषेत आगरी समाज, कोळी समाज ह या अक्षराचा वापर करीत आहे. लोकभाषा, देवभाषा बरीच घसटीची असावी. सामान्य लोकही संस्कृत बोलत. हा काल फार जुना म्हणजे हे वाङ्मयही बोली भाषेपासून दूर नसावे. दडविले गेले नाही. मधल्या काळात देऊळ, धर्म, परंपरा तशी भाषाही संरक्षित केली गेली व वेगळी पडली. तरीही बुहू, दर्पान वगैरे कितीतरी संस्कृत शब्द समाजात खोलवर व खालीपर्यंत आढळतात. डोंगराळी लोक हे शब्द वापरताना आढळतात. या भाषेच्या मुद्द्यावरून या उपनिषदाचा काल अतिथी देवो भव या सत्ययुगातल्या ऋग्वेदा इतका जुना वाटतो. भाषाशास्त्रज्ञांनी तो ठरवावा. असो, मूळ मुद्द्यावर येऊया. या कुमार अतिथी समोर भगवान यमधर्मराज म्हणतात, वैश्वानरः प्रविशत्यतिथिर्ब्राह्मणो गृहान् तस्यैतां शांती कुर्वन्ति हरवैवस्वतोदकम्.
अर्थ असा, वैश्वानर अग्नीच्या रूपाने ब्राह्मण अतिथी घरी येतो, त्याची शांती अशी करतात. हे वैवस्वता उदक आण. भगवान यमधर्मराज स्वतःलाच म्हणतात. ब्राह्मण अतिथी वैश्वानर आहे, त्याची शांती करण्यासाठी यमराज पळा, पाणी आणा, आपल्यालाच म्हणाले. कोणाही अतिथीस माझ्या लहानपणी प्रथम सावली, बसावयास जागा, पाण्याने भरलेला गडू व गूळ देण्याची प्रथा होती. आता या महर्गतेमुळे हेही संस्कार लोप पावले. पूर्वी चहा फक्त दमेकरी अतिथींना व पाहुण्यांना मिळे, पण गुळ पाणी सर्वांना असे, आदराचे बोलणे असे. आता ते काही नाही. अतिथीविषयी धर्माने परंपरेने घालून दिलेले दंडक संपले. अतिथी भाव संपले, कारण आपलेपणा संपला. धर्म नको ही भावना वाढली. धर्म म्हणजे धारणा नाही. समाज डळमळला, राष्ट्रभावना उरली नाही. काप जाऊन भोके उरली. जाऊनी जीव शरीर दुर्दैवाची रडकी गाणी कुठवरही गाणार. रसातळाला धर्मही गेला. अभिमानाची चाड नसे जराही. परधर्माला जपतो जीवापाड. ग्रहण लागले धर्मरवीला. आले शाब्दिक थेर. धर्म बिचारा झाला केवळ रूढींचे माहेर. हे सारे केव्हा बदलले कुणास ठाऊक. कुणीतरी नवा राजा शिवाजी हवा. आशा प्रतीक्षे संगतौ सुनृतां चेष्टा पूर्ते पुत्र पशुश्च सर्वान्. एतद्वृङ्क्ते पुरुषस्याल्पमेधसो यरयानश्नन्वसति ब्राह्मणो गृहे. गृहस्थाश्रम सर्वात कठीण. ज्याचे घरी ब्राह्मण उपाशी राहतो त्या मंदबुद्धी मनुष्याच्या आशा प्रतीक्षा यांच्या संयोगाचे फळ, प्रिय बोलण्याचे फळ, यज्ञपूजा यांचे इष्ट फळ, दानधर्मादी जे पूर्त त्याचे फळ, त्याचप्रमाणे पुत्र पशु यांचा तो नाश करतो. ब्राह्मणाला उपाशी ठेवूच नये, नव्हे कोणत्याही जातीचा अतिथी उपाशी राहू नये. पशु प्राण्यांना दिल्यावर, परलोक आत्मे तृप्त झाल्यावर, देवांनाही नैवेद्य दाखवल्यावर, लहान मुले, गर्भिणी, म्हातारी माणसे, पाहुणे, अतिथी यांना अन्न वाढल्यावर गृहिणीने आपल्या पतीच्या भोजनानंतर म्हणजे सर्वांना तृप्त करून रोज जेवावे असा धर्माचा महान विचार आहे.
काकबळी, वाडी, गोग्रास, घरातील मांजर, कुत्री, पोपट, भिक्षा, नैवेद्य साऱ्यांची तृप्तता हेच गार्हस्थ्य धर्माचे तत्व होय. असा धर्म कधीही लोप पावत नाही. हाच विश्वधर्म होय. यातून सूर्यादी ग्रहतारेही सुटले नाहीत. त्यांच्याही शांतीचा विचार जो धर्म करतो तो अमरत्वच पावेल. या धर्माचा जो विचार करत नाही त्याला मिळणारे सर्व प्रकारचे शुभफळ तो आपल्या कृत्याने नासवतो. अशी ही मंत्रऋचा आपल्यास मानवधर्म शिकवित आहे.
ओम शांती शांती शांती.